हा सन्मान केला, हा सर्व सन्मान लाखो शेतकरी, लाखो दिव्यांग बांधव यांनी जे आंदोलनामध्ये सहकार्य केलं, जवळपास 237 दिवस म्हणजे 29 ऑक्टोबर 30 ऑक्टोबरपर्यंत जे नागपूरमध्ये भल्या पावसात राहिले त्या सर्वांचा हा सन्मान आहे असं मी माझ्या मनातून मी त्या सर्वांचं मनापासूनचं ऋण व्यक्त करतो. महिला होत्या, दिव्यांग होते, यांचं म्हणजे हे जर नसते तर अजूनही पाऊस जर आला नसता तर आणखीनही मोठं पाऊल या ठिकाणी पडलं असतं. परंतु पावसाने सरकारची आणि विरोधी पक्षाची जरा इज्जत राखली. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जे कर्जमुक्तीचा जो इश्यू या ठिकाणी जोमाने मांडला गेला, खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातला विरोधी पक्ष हा जिवंत नसल्यामुळं या ठिकाणी विरोधी पक्षाची भूमिका ही आमच्या ह्या दोन नेत्यांनी मांडली, याचा देखील मला सार्थ अभिमान आहे. खरं हे विरोधी पक्षाचं काम होतं, त्यांचं नेतृत्व त्यांनी हे विधानसभेमध्ये आणि रस्त्यावरती येऊन हे काम करायला पाहिजे होतं, पण नपुंसकाची टोळी त्या ठिकाणी राहिलेली आहे आणि जे चोर होते, दरोडेखोर होते, ते त्या ठिकाणी पक्षाच्या आणि सत्ताधाऱ्यांच्या बुडाला जाऊन बसले. शेतकऱ्याचा वाली या महाराष्ट्रात कोणी राहिलेला नव्हता. आणि या ठिकाणी आदरणीय बत्तूभाऊंच्या नेतृत्वाखाली जो आम्हाला या ठिकाणी जो आदेश मिळाला आहे, या अगोदर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांची वीज बिल मुक्ती देखील आम्ही संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली आहे. आणि मी खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो की 30 जूनला जी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची सरसकट संपूर्ण कर्जमुक्ती होईल, ही देखील काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. मी सर्व आणि संपूर्ण आणि माझ्या दोन्ही नेत्यांचा, मी आदरणीय जानकर साहेब तर आमचे म्हणजे आम्हा पश्चिम महाराष्ट्राचं ते म्हणजे त्यांचं लग्न नाही, कुटुंब नाही, पण आम्ही सारे त्यांचे परिवार आहोत. तर असा व्यक्ती हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि उत्तर आणि विदर्भामध्ये म्हणजे दक्षिणेपासून तर उत्तरेपर्यंत दो आदमी आहे. आणि पुढच्या येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला या दोघांचं ऐकावं लागेल. आम्ही कृषी पंपाच्या 52,000 करोड रुपयाच्या वीज बिल मुक्तीचा आदेश आम्ही श्रद्धेय युगपुरुष शरद जोशींचं सगळेजण नाव घेतो, त्यांच्या झेंड्याखाली त्यांच्या विचाराने महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशभरामध्ये साऱ्या संघटना उभ्या राहिल्या. मी राष्ट्रीय संघटनेची त्या ठिकाणी स्थापना केली आणि वीज बिल मुक्तीचा आदेश देखील शरद जोशींना मी समर्पित केला. आणि कर्जमुक्तीचं हे आदरणीय शरद जोशींचं बहुत शेवटचं स्वप्न होतं आणि जाताना त्यांनी मला सांगितलं होतं की शेतकऱ्याची कर्जमुक्ती झाल्याशिवाय आम्ही डोळे मिटणार नाही. म्हणून हा जो 30 जूनचा आदेश या नेत्यांनी आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी खेचून आणला, हा कर्जमुक्तीचा आदेश देखील मी श्रद्धेय युगपुरुष शरद जोशी यांना समर्पित करतो. आणि या ठिकाणी तुम्ही मला बोलवलं, आम्हाला सर्वांना बोलवलं, आमचा सन्मान केला, आमचा नव्हे तर खऱ्या अर्थाने आंदोलकांचा हा सन्मान होता, सर्व संघटनांचा सन्मान होता. आणि यापुढे आपल्याला किमान आपले जे हे दोन नेते आहे यांचा प्रत्येक आदेश हा सरसावंद्य मानून उद्यापासून या ठिकाणी मी राज्यामध्ये शेतकरी संवाद यात्रा सुरू करतो आहे. हा आदेश राज्यातल्या तहसीलदारापासून, कलेक्टरपासून तर विभागीय आयुक्त तर राज्याच्या मुख्य सचिवांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी स्वीकारतो.